बदलत्या काळानुसार लोकांच्या महत्वाकांक्षा आणि जगण्याच्या पद्धतीत बदल आहे. त्यानुसार लोकांची खरेदी करण्याची क्षमताही वाढत आहे. देशामध्ये मॉल संस्कृती आणि ऑनलाईन शॉपिंग वाढीला लागणे हे लहान व्यापाऱ्यांसाठी मोठे आव्हान आहे. लहान व्यापारी हे एक प्रकारे देशाचा आर्थिक कणा आहेत. हे व्यापारी टिकून राहण्यासाठी व्यापक प्रमाणावर प्रयत्न करणे गरजेचे आहे, असं मत माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केले. स्टेशनरी कटलरी अँड जनरल मर्चंट्स असोसिएशनतर्फे व्यापारी एकता दिनानिमित्त पुरस्कार वितरण सोहळा नवी पेठेतील एस एम जोशी सभागृहात प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते पार पडला. असोसिएशनचे माजी अध्यक्ष अंकुश काकडे, अध्यक्ष सचिन जोशी, किशोर पिरगळ, मोहन कुडचे, सूर्यकांत पाठक, मदनसिंह राजपूत, सुरेश नेऊरगावकर, नितीन पंडित, किशोर चांडक, मोहन साखरिया आदी यावेळी उपस्थित होते. असोसिएशनतर्फे देण्यात येणारा व्यापार भूषण पुरस्कार यंदा कोहिनूर ग्रुपचे कृष्णकुमार गोयल यांना प्रदान करण्यात आला. तसेच उत्कृष्ट दुकान पुरस्कार खडकी येथील डी आर गांधी आणि कंपनीचे तुषार गांधी व सचिन गांधी, उत्कृष्ट विक्रेता पुरस्कार बुधवार पेठेतील कल्पेश ट्रेडर्सचे राजेश शहा व कल्पेश शहा, फिनिक्स पुरस्कार हा तुळशीबागेतील निकिता दुकानाचे दुर्गेश नवले आणि उत्कृष्ट महिला व्यापारी पुरस्कार स्ट्रीट स्टाईलच्या केतकी सामक यांना प्रदान करण्यात आला. कैलासवासी डॉक्टर धनंजय व साधनाताई गोरे स्मृती पुरस्कार सिंहगड रस्त्यावरील रहिवासी गीता ओक यांना देण्यात आला. पुणेरी पगडी, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असं या पुरस्काराचे स्वरूप होते. प्रकाश जावडेकर म्हणाले, व्यापारी छोटा असला तरी त्याचा जर ब्रँड निर्माण झाला तर तो जागतिक पातळीवर व्यवसाय करू शकतो, हे मॅकडॉनल्ड सारख्या व्यवसायाने दाखवून दिले आहे. त्यावरच वाटचाल करत कोहिनूर ग्रुपने आपली वाटचाल जागतिक स्तरावर नेली आहे. ऑनलाईन शॉपिंग आणि मॉल संस्कृतीमुळे छोट्या व्यापाऱ्यांवर अनेक मोठे संकटे निर्माण झाली आहेत, परंतु त्यासाठी छोट्या व्यापाऱ्यांनीही आपल्या व्यवसायात करण्यामध्ये बदल घडवून आणले पाहिजेत. काळानुसार व्यवसायामध्ये ज्याप्रमाणे बदल घडत आहेत त्याचप्रमाणे बदल घडवून जर व्यवसाय केला तर व्यवसाय निश्चितच टिकू शकतो, असंही ते म्हणाले. कृष्णकुमार गोयल म्हणाले, बदलत्या काळानुसार छोट्या व्यापाऱ्यांसमोरील प्रश्नांचे स्वरूप बदलत आहे. केंद्र आणि राज्य सरकारने व्यापारी धोरण करताना छोट्या व्यापाऱ्यांना पूरक ठरतील अशा भूमिका घेणे गरजेचे आहे. अंकुश काकडे म्हणाले, राजकारणामध्ये घराणेशाही आली तर जनतेमध्ये रोष निर्माण होतो, परंतु उद्योगधंद्यामध्ये जर घराणेशाही असेल तर त्याचा गौरव होतो, हे आपल्याला इथे दिसून येते. सूर्यकांत पाठक म्हणाले, कृष्णकुमार गोयल यांनी कायम सचोटी आणि प्रामाणिकपणाची कास धरल्यामुळे त्यांचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढू शकला. त्यांचा आदर्श सर्व छोट्या व्यापाऱ्यांनी घेणे गरजेचे आहे.
व्यापाऱ्यांशिवाय जीवन अशक्यच आहे ना हो. ते कोविडमध्ये लोकांना कळलं.
लोकांना कोविडची एवढी दहशत होती, म्हणजे खरी व्यापाऱ्यांनाही होती, पण व्यापाऱ्यांना दहशत होती तरी सुद्धा लोकांना वस्तू मिळायला पाहिजेत म्हणून लोकांनी उघडलं. त्याचे नियम होते, त्याच्यासमोर ते रांग लावायला लागायची. किती प्रकार झाले दोन महिन्यात, दोन चार महिन्यात. बरं, थोडी रांग वाढली किंवा तर पोलीस फटके मारायचे, पण सगळं करून आणि सगळ्यांनी मास्क लावून उत्तम सेवा केल्यामुळे कोणीही या देशात भुकेलं राहिलं नाही. हे किराणा मालकांचं सुद्धा मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यामुळे जितके व्यवसाय कराल तेवढे चालणार आहेत, कारण तीन वैशिष्ट्ये आहेत जी ऑनलाईनलाही जमत नाहीत आणि जी ऑर्गनाइज मार्केटलाही जमत नाहीत. एक म्हणजे लोकांना ऑनलाईनमध्ये कापड असं हात लावून घेता येत नाही, टेक्स्चर पाहिल्याशिवाय कापड आनंद वाटत नाही घेतलेला. गव्हात सुद्धा असा हात घालून घ्यायला काय आनंद असायचा त्यावेळेला. आणि कुठली गोष्ट, अहो आमच्या इथे तर छोटं छोटं कुणाकडे गेलं तिथे दुकानामध्ये तर तो द्राक्ष असेल तर दोन द्राक्ष देणार, चव पहा म्हटलं. असं टेस्ट करणारं कुठेच कुठलं ऑनलाईनवाला करू शकत नाही. त्यामुळे आपलं स्थान जाणार नाही, पण आपल्याला नाविन्याचा शोध घ्यावा लागेल. नवीन नवीन प्रथा आहेत, म्हणजे जसं आपण सेवा देतो पर्सनलाइज, यांनी सांगितलं असं सहा ते दहा चालवतो, पण त्यांना तिथे चांगला व्यापार आहे. त्यामुळे आपल्याला नवं शोधत राहावं लागेल, नव्या पद्धती अंमलात आणाव्या लागेल. आणि आपण उधारी देतो विश्वासावर, ती तर कोणीच देऊ नाही शकत. त्यामुळे हेही आपलं एक मोठं वैशिष्ट्य आहे. घरपोच सेवाही आहेत आता. फक्त आता ऑनलाईनमुळे काय झालंय की मास बार्गेनिंगमध्ये त्या मोठ्या कंपन्या किती स्वस्त देऊ शकतात, हा सगळ्यात मोठा अडचणीचा भाग आहे. आणि हा विषय आणखी सिरियसली मांडला गेला पाहिजे, कारण शेवटी खेडोपाडी आणि देशामध्ये सहा लाख गावामधले कोट्यावधी किरकोळ विक्रेते हा आपला प्राण आहे, तो वाढणार आहे, चांगला होणार आहे, पण काही संरक्षणाची निश्चित जरुरी लागेल. आणि त्यामुळे आपला एक प्रतिनिधी निवडून गेलाय आणि आपण आम्ही सगळे तुमचेच प्रतिनिधी आहोत, <laughs> त्यामुळे सगळी चांग तर हे नवं शोधत राहावं लागतं. आता यात थोडं उत्पादनही आहे, थोडं हेही आहे, पण नव्या सेवा, नव्या पद्धती, नव्या एक शेवटचा मुद्दा मला निश्चित सांगायचा आहे की आपल्याला अहो पूर्वी जाहिरात असायची हो पुण्यातल्या प्रसिद्ध दुकानाची, आमची दुसरीकडे कुठेही शाखा नाही. अहो म्हणजे हे काय वैशिष्ट्य आहे का?
मॅकडोनाल्ड म्हणजे काय हो? वडापावच ना? मग प्रभावाला नसतं करता आलं का? पण लक्षात घ्या, हा म्हणजे ती एक फिल्म आहे, ही ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पहा, मॅकडोनाल्ड नावाची एक डॉक्युमेंटरी आहे की ते दोघे भाऊ होते, चांगलं हे करायचे, वडापाव करायचे आणि ते वेगवेगळ्या बाजाराच्या दिवशी सोमवारी इथे, मंगळवारी तिथे, बुधवारी तिथे असं जाऊन यायचे आणि विकायचे. पण मग एक माणूस, लोक म्हटलं तुम्ही आमच्याकडे आठवड्यांनीच येता, असं नाही, जरा रोज मिळेल असं बघा ना काहीतरी. मग ते म्हटलं नाही, आम्ही एवढंच करतो. तेही तसंच होते, आम्ही आम्ही एवढंच करतो, आम्ही असंच देणार. पण मग एक माणूस त्यांना भेटला आणि त्यांनी सांगितलं, हा वेडेपणा आहे आपलं, तुमचं इतकी चव हाताला चांगली आहे, त्याचं स्टँडर्डायझेशन करू. आणि स्टँडर्डायझेशन म्हणजे किती केलं आहे? आता जगात आपण पन्नास हजार मॅकडोनाल्ड आहेत, पण चव टोमॅटो सॉसची असो व बटाट्याची असो एकच असते. जगात कुठेही गेलं तर जिथे जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांना काय खावं कुठे वाटलं तर पटकन मॅकडोनाल्ड पाहून जातो, कारण तो ब्रँड झाला. आणि ब्रँड होतो, जसं मला म्हणून येवले चहापासून सगळ्यांचं खूप अभिनंदन करायचं की त्यांनी लवकर, हा आमचा मेंगडे, शिवराम मेंगडे हा साधा नगरसेवक, त्याच्या आधी किर्लोस्कर कमिन्स मधला कामगार, पण त्याच्या मुलांनी दुर्गा कॅफे सुरू करून ते आता शेकडो झाली दुर्गा कॉफी. हो, तर ते हे इतकं याला महत्व आहे, पण स्टँडर्ड पाहिजे, ते तसंच राहिलं पाहिजे. आणि म्हणून एक शेवटचं तेवढं माहिती सांगतो की ते म्हणजे बटाटे सुद्धा शेतकऱ्यांशी करार करून ठिकठिकाणी त्याच बियांचे बटाटे होतात, त्याच बटाट्याच्या तशाच फोडी होतात, ती मशीन सगळ्यांकडे तशीच असतात. त्याचं जे तळण्याचं तेलाचं हे असतं त्याचं एका ठराविक टेम्परेचरला इतकं ठराविक वेळ असं सगळं असतं आणि कुठेही बदलच होत नाही. म्हणजे इतकं जेव्हा स्टँडर्डायझेशन होतं त्यावेळेला मग लोकांना खात्री येते की अरे हा तोच पदार्थ आपल्याला मिळणार आहे. पन्नास हजार मालक आहेत पण नाव एकच आहे, मॅकडोनाल्ड. तर हे जे आहे हे नवं रूप आहे. आपला व्यवसाय इथे बसणाऱ्या सगळ्यांना मी सांगतो, तुमचा व्यवसाय शंभर दोनशे पाचशे ठिकाणी होईल, इतका मोठा संभव होत आहे, कारण लोकांना नवं हवा आहेत सेवा.
सध्याच्या जागतिकरणाच्या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांचे अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहे. अनेकदा केंद्र व राज्य सरकार व्यापाऱ्याशी विचारविनिमय करताच निर्णय घेतात. रिटेल व्यापारात थेट परकीय गुंतवणुकीला परवानगी, वजन काटा तपासणी, नूतनीकरण शुल्कात वाढ, जी एस टी असे अनेक प्रश्न व्यापारापुढे निर्माण झाले आहे. मॉल्स आणि ऑनलाईन खरेदी पद्धतीमुळे छोटा व मध्यम व्यापारी अडचणीत आला आहे. त्यांचे प्रश्न कोण मांडणार? विधान परिषदेमध्ये पदवीधर मतदारसंघ आहे, शिक्षक मतदारसंघ आहे, तर व्यापारी मतदारसंघ व्हावा अशी मागणी मी या निमित्ताने करेन. आमचे अंकुशजी काकडे आहेतच इथं, म्हणजे त्यासाठी जर ते पद निर्माण झालं तर व्यापाऱ्याच्या एकीतून आपण हे सर्व प्रश्न सोडू शकू असं मला वाटतं. मला खरं म्हणजे राजकारण द्यायचं होतं, पण माझी आई वडिलांचा पूर्ण विरोध होता. ते म्हणले काहीही कर, राजकारण नको जाऊ, तू व्यापार कर, राजकारणात जाऊन लोक पैसेच कमवतात बरेचसे लोक, त्यामुळे व्यापार करून पैसे कमव. आणि आईचा तो, आई वडिलांचा तो शिरस्ता मी माळला आणि हे खरं आहे. प्रकाश जावडेकरजी यांच्याबद्दल नक्की ठरले. पाच ते काम करून संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश होता, आपण पाहिलं त्यांचं काम सुद्धा. आणि त्यावेळचे माझे मित्र अंकुश काकडे, आम्ही एका वर्गात गरवले कॉलेजला आम्ही तिघे होतो, यांची माझी तुकडी वेगळी होती पण एकत्र आम्ही गेलो. आणि तेव्हा एकोणीसशे सत्तर साली जेव्हा आमच्या कॉलेजचे इलेक्शन होते तेव्हा पहिली नॅशनल टूथ पावडरची जीप याची मी पाहिली आहे आणि त्यावेळेला मी सुद्धा इलेक्शनला उभो होतो. मी फक्त माझ्या कर्तृत्व वक्तृत्वावर इलेक्शन जिंकून आलो, पण अंकुशने भरपूर प्रचार केला होता आणि त्यामुळे तोही त्या प्री डिग्रीमध्ये असताना मी निवडून आलो. आणि आज मला नेहमी वाटतं की माझा मित्र अंकुश काकडे खरं म्हणजे त्याच्यावर खूप अन्याय झाला, त्याचे एवढं काम आमच्या ग्रुपपैकी कोणी सुद्धा केलं नाहीये. पण अंकुश, मी तुला आज शुभेच्छा देतो. आणि मी बोललेले अनेक शब्द मी देवेंद्रजींना म्हटलं तुम्ही सीएम होणार, ते झाले सीएम. आज मी सर्वांसमोर सांगतो, पुढच्या काळामध्ये विधान परिषद किंवा राज्यसभा त्यामध्ये तुझा नंबर लागेल असं मी तुला या निमित्ताने सांगतो.